Best of luck. Over to commentary studio. Next मॅचसाठी best of luck.
पहिलाच चेंडू या ठिकाणी नोच्या स्वरूपामध्ये फेकला गेलाय. एक्स्ट्रा रूपाने चेंडू या ठिकाणी हाताळलाय. एक धाव फलकावरती लागले गेले. बॉलिंग ट्रॅकवरती भरत आहे आणि पहिलाच बॉल एक्स्ट्रा रूपाने हाताळला गेलाय. फुलटॉस होता, ऑन साईडला खेळला जातोय. मनगटाच्या साहाय्याने रिस्टचा पुरेपूर वापर या ठिकाणी केलाय. एकच धाव या चेंडूवरती मिळेल. एक धाव येते या चेंडूवरती. धावसंख्या फलकावरती दोन. पहिले चेंडूचा खेळ या ठिकाणी झाला. आदर्श नगर प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस आपण पाहतोय. cricket चा हा थरार. फुलटॉस ऑफ साईडला या ठिकाणी स्ट्रोक पाहायला मिळतो. दोन धाव येतील या चेंडूवरती. दुहेरीवरतीच संतुष्ट या ठिकाणी व्हावं लागणार आहे. प्रथम बॅटिंग करत असताना संघ आपण पाहू शकतायत Dronagiri Warriors आणि दुसऱ्या बाजूला त्यांना दोन हात करतोय एस एस बी वॉरियर्स. या दोन संघांमध्ये हा सामना आपण पाहतोय. ऑन ड्राईव्ह या ठिकाणी केला जातोय. फिल्डिंगमध्ये आज तितकेसे एफर्ट्स पाहायला मिळाले नाही आहेत. तो फिल्डिंगचा स्टँडर्ड तितकासा चांगला राहिलेला नाही आजच्या दिवसामध्ये. तीन बॉलचा खेळ झाला. धावसंख्या फलकावरती सहा. दोन सामने आतापर्यंत समाप्त झाले आहेत. सामना क्रमांक तीन आपल्याला पाहायला मिळतो. ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल चेस करण्याचा प्रयत्न झाला होता. लॉंगऑफचा क्षेत्ररक्षक पुढे येईल. पुन्हा एकदा दोन धावा या चेंडूवरती परिपूर्ण केल्या गेल्यात. मागच्या तीन चेंडूंवरती जास्तीत जास्त डबलवरती भर दिला गेले. धावसंख्या फलकावरती आठ. आठ धावा फलकावरती लागल्या गेल्यात. चेंडू फेकून झालेत आतापर्यंत चार. पाचवा बॉल या ठिकाणी खेळण्याचा प्रयत्न झाला होता. डिक्लेअर झोनमध्ये जातोय चेंडू. दोन धावा मिळतील या चेंडूवरती, कारण जे रूल्स आहेत येल्लो आणि ग्रीन जो पट्टा आपण पाहतोय त्याला जर चेंडू स्पर्श झाला तर एक धाव असेल आणि पिंक पट्टा जो आहे त्याला जर चेंडू स्पर्श झाला तर दोन धाव असतील. फुलटॉस होता. मनगटाचा वापर या ठिकाणी केला जातोय. पहिले षटकाचं खेळ या ठिकाणी समाप्त झाला. धावसंख्या फलकावरती लागले गेले एकंदरीत अकरा. इलेव्हन रन्स स्कोरकार्डवरती आपण पाहतोय. आदरणीय अंकुजी भोईर आणि त्याचबरोबर पंकजी पाटील, मी विनंती करतो आपण मुख्य मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. अंकुजी भोईर आणि पंकजी पाटील यांना विनंती असेल आपण मुख्य मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. चला नवीन गोलंदाज लगेच आपण इंट्रोड्यूस करायचं आहे बॉलिंग ट्रॅकवरती. संस्कार गोलंदाजी मार्कवरती षटक क्रमांक दोन फेकण्याकरिता बॉलिंग ट्रॅकवरती येतोय. बॅकफुटला जाऊन ऑफ साईडला खेळला जातोय. फुमलिंग झाली आणि मिसफील्डचा पुरेपूर फायदा ठिकाणी घेतला जातोय. एक धाव मिळेल या चेंडूवरती. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न झाला होता. बॅट्स फार वेगाने स्विंग केले होते. डाऊन the ground खेळण्याचा प्रयत्न झाला होता. स्लॉटमध्ये बॉल होता परंतु बॅटिंग बॅटवरती आला नाही आहे. इथून सरळ बॅटचा वापर केला आहे. डिक्लेअर झोनमध्ये चेंडू जाईल. दोन धावा या चेंडूवरती. नो प्लस टू म्हणजे एकूण तीन धावा या चेंडूवरती असतील.
दोन बॉलचा खेळ आतापर्यंत झालाय. धावसंख्या फलकावरती पंधरा, फिफ्टीन रन स्कोर कार्डवरती आपण पाहतोय. दोन चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये झालाय. जुना बॉल असेल तर द्या. मॅच बॉल येतोय मैदानामध्ये. पंच मॅच बॉल मैदानाच्या आतमध्ये आलाय. दोन बॉलचा खेळ या ठिकाणी झालाय. षटकातील पुढचा बॉल घेऊन बॉलिंग ट्रॅकवरती ऑफ कटर या ठिकाणी होता. रायटी बॅटरसाठी अंडरआर्म फेकी या ठिकाणी केली जाते. तीन चेंडूंचा खेळ आतापर्यंत झाला. अजूनही तीन चेंडूंचा खेळ बाकी आहे. स्ट्राईक होती अमर. आमचे गुणलेखक सुद्धा अमर आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक ग्रेट स्कोरर आपल्याला पाहायला मिळत आहेत अमर. चार चेंडूंचा खेळ आतापर्यंत मैदानामध्ये झालाय. धावसंख्या फलकावरती सोळा. पुढचा बॉल इथून समोर फटका पाहायला मिळतोय. डाऊन the ball fielder येत आहेत, पकडलाय झेल आणि संपलाय फलंदाजचा खेळ. पहिला धक्का या ठिकाणी लागलाय.
कोण गेला batsman?
Thank you D J. Social मीडियावरती सर्वाधिक ट्रेंडिंगवरती असलं हे सॉन्ग आपण पाहतोय. पवन येतोय नवीन फलंदाज, नावाला सज्जशी कामगिरी करावी लागणार आहे. चांगला बॉल त्या ठिकाणी हाताळला गेलाय. दोन षटकांचा इथून खेळ समाप्त झालाय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर टीमची टोटल फलकावरती आपण पाहतोय सोळाच्या घरामध्ये आठची सरासरी इथून मेंटेन केली गेले. आठ धावा प्रति षटकामागे आतापर्यंत पाहायला मिळत आहेत. चला नवीन गोलंदाज लगेच इंट्रोड्यूस करा, जास्त वेळ दवडवू नका. तिसरा गोलंदाज लगेच आपण बॉलिंग ट्रॅकवरती आणायचं आहे. सोळा धावा फलकावरती लागल्या गेल्या. दोन षटकांचा आतापर्यंत खेळ मैदानाच्या आतमध्ये झाला आहे. आदर्श नगर प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस आपण पाहतोय. प्रीमियर लीगचा हा थरार आदर्श नगर परिसरातील हे आठ संघ, त्या आठ संघ मालकांचा सुद्धा हृदयाच्या अंतःकरणापासून धन्यवाद, कारण त्यांच्याचमुळे ही स्पर्धा यशस्वी होण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आपल्याला पाहायला मिळतोय. तिसरं षटक फेकण्याकरिता बॉलिंग ट्रॅकवरती निहार आपल्याला पाहायला मिळतोय.
निहार का निहाल निहाल
फुलटॉस बॉल समोर खेळण्याचा प्रयत्न या ठिकाणी दाखवला आहे. कॅच त्या ठिकाणी कंप्लीट केली गेले. इथून परतावा लागणार आहे तंबूच्या आसऱ्याला फलंदाज पवन.
अमर अमर हो.
Thank you D J. पहिल्याच बॉलवरती या ठिकाणी विकेट मिळवली जाते. फुलटॉस बॉल होता, लालच या ठिकाणी दिली होती, ती लालच स्वीकारता आली नाही आहे आणि जो ट्रॅप रचला होता तो ट्रॅप या ठिकाणी सक्सेस झाला आहे. पहिल्याच बॉलवरती एक महत्त्वाची सफलता मिळवली, दुसरा धक्का या ठिकाणी लागला आहे. टीम Dronagiri Warriors या टीमला लेगस्टिकच्या बाहेर चेंडू पाहायला मिळतोय. अवांतर चेंडूचा इशारा पंचांच्या माध्यमातून आलाय. धावसंख्या फलकावरती अठरा. एक धाव या चेंडूवरती येते आणि धावसंख्या फलकावरती एकोणीस. पुढचा बॉल बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न झाला होता, पुन्हा एकदा सिंगल या ठिकाणी प्राधान्य दिले गेले. दोन्ही फलंदाज मागच्या दोन चेंडूंवरती रिस्क घेत नाही आहेत, कारण महत्त्वाचे बॅटर्स जे होते ते डगआउटला परतले गेलेत. पुढचा बॉल इथून खेळण्याचा प्रयत्न आणि फलंदाज या ठिकाणी बाद होताना पाहायला मिळत आहेत का, तर नाही, या ठिकाणी असे आहेत पायच्या रूपामध्ये या ठिकाणी ही सिंगल येईल. चार चेंडूंचा आतापर्यंत खेळ झालाय. पुन्हा एकदा लेगस्टिकच्या बाहेर चेंडू पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणामध्ये एक्स्ट्रा बॉल आतापर्यंत हाताळले गेलेत. पुढचा बॉल फुलटॉस होता, ऑफ साईडला ऑफ ड्राईव्ह या ठिकाणी केला जातोय. एकदा परिपूर्ण केले गेले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न या ठिकाणी दाखवला आहे आणि दोन धावा परिपूर्ण केल्या गेल्या. तिसरी धाव सुद्धा या ठिकाणी परिपूर्ण होईल का, तर जवळजवळ तीन धावा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. चार आहेत का, चार धावा या ठिकाणी या चेंडूवरती येत आहेत, म्हणजे चौकार या ठिकाणी आलाय. धावसंख्या फलकावरती जाऊन पोहोचले सव्वीसच्या घरामध्ये. शेवटचा बॉल असेल या इनिंगचा, या षटकाचा. तीनच असतील. चेंडू फेकून झालेत पाच, शेवटचा चेंडू असेल.
चार बॉल काय? पाच बॉल.
पाच चेंडूंचा खेळ या ठिकाणी झालाय. तीनच धावा असतील या चेंडूवरती. शेवटचा बॉल असेल या षटकामधील.
अजून एक एक्स्ट्रा बॉल या ठिकाणी हाताळला गेला. सत्तावीस, क्षमस्व सव्वीस धावा फलकावरती लागल्या गेल्यात. शेवटचा बॉल फुलटॉस बॉल, दोन धावा जरूर मिळतील या चेंडूवरती. तीन षटकांचा खेळ समाप्त झाला. धावसंख्या फलकावरती अठ्ठावीस. पुढचा सामना दोन संघांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. रेड रिन्यूज रिन्यूज आणि त्यांना दोन हात करेल यशवी इलेव्हन. चला दोन्ही संघांच्या कॅप्टनला विनंती असेल टॉससाठी या. रेड रिनोज आणि यशवी इलेव्हन दोन्ही संघांचे कॅप्टन आपण टॉससाठी यायचं आहे. धावसंख्या फलकावरती अठ्ठावीस, ट्वेंटी एट रन स्कोर कार्डवरती आपण पाहतोय. तीन षटकांचा खेळ समाप्त झाला मैदानामध्ये. शेवटच्या सहा चेंडूंचा खेळ बाकी आहे. स्लॉग ओव्हरला सुरुवात या ठिकाणी झाली. पहिलाच बॉल चांगल्या टप्प्यावरती या ठिकाणी पाहायला मिळतोय.
सुनील रिव्ह्यू घेतला ना रिव्ह्यू आहे का? काय माहिती,
रिव्ह्यू अवेलेबल नाही आहे.
अंपायरला विचारा या बॉलचं काय.
पंच या चेंडूवरती एक्झॅक्ट काय असेल?
तुझं काय रिव्ह्यू घेणार आहे?
पंचांचा निर्णय अंतिम असेल. पंचांशी कुठल्या प्रकारचा वादविवाद करायचा नाही आहे. कुठल्याही प्रकारचा रिव्ह्यू या ठिकाणी अवेलेबल नाही आहे.
गेले हरले म्हणायला लागले. काय माहिती.
चला मॅचला सुरुवात करा. चला जास्त वादविवाद करायचा नाही आहे.
ह्या बॉलचं विचारा काय झालंय.
पंच या चेंडूवरती एक्झॅक्ट काय घडलंय निर्णय कळवा या चेंडूवरचा. पंच या चेंडूचा निर्णय काय असेल? साहिल मानकर या चेंडूचा निर्णय काय असेल? डिक्लेअर असेल, म्हणजे एक धाव या चेंडूवरती येईल.
एक रन.
पाच बॉलचा अजूनही खेळ बाकी आहे. फुलटॉस समोर लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, परंतु क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आड येत आहेत. लॉंग ऑफला कुठलीही चुकी या ठिकाणी झालेली नाहीये. Good catch.
Thank you D J. नवीन फलंदाज प्रशांत मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. रेड रिनोज आणि यशवी इलेव्हन. सर दोन्ही संघाचे कॅप्टन आपण टॉस या. रेड रिनोज आणि त्यांना दोन हात करेल यशवी इलेव्हन. स्लॉगवरचा पुढचा बॉल ऑफ ड्राईव्ह या ठिकाणी पाहायला मिळतोय. ड्राईव्ह लेंथवरती होता, एकच धाव या चेंडूवरती मिळेल. तीस धाव फलकावरती लागल्या गेले. तीन बॉलचा खेळ मैदानाच्या आतमध्ये झाला. तीन बॉलचा अजूनही खेळ बाकी आहे. षटक क्रमांक चौथं प्रगती पथावरती. पुढचा बॉल
राहुल ते काढल्या त्या
साईडला स्ट्रोक त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक बीट करेल का चेंडू? दोन धावा या चेंडूवरती येतील. दोन धावा येत आहेत या चेंडूवरती. चला पंचांशी कुठल्याही प्रकारचा वादविवाद करायचा नाहीये ऑन फील्ड.
सात झाले ना.
तसं जर आढळलं तर इथून पॅनलाइज केलं जाईल, याची नोंद घ्यायची आहे सर्व संघांनी. पंचांचा निर्णय अंतिम राहील. Umpire decision is final decision. चार चेंडूंचा खेळ झाला, अजून इथून दोन बॉलचा खेळ बाकी आहे. पुढचा बॉल चांगला चेंडू होता, सोडून दिलं. चला पंचांचा निर्णय अंतिम राहील. आरबी वॉरियर्स प्लीज आपण घाई करा आणि पंचांशी सातत्याने वादविवाद करायचा नाहीये. पंचांचा निर्णय अंतिम राहील. शेवटचा बॉल असेल टॉस डिया रेड रिनोज आणि यशवी इलेव्हन. ऑफसाईडला स्ट्रोक त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. शतशक जीवाची आकांत करतायत, परंतु दोनच धावा या चेंडूवरती मिळते. धावसंख्या फलकावरती चौतीस, थर्टी फोर रन्स कुरकडते आपण पाहतोय. पस्तीस धावांचं टार्गेट समोर सेट केले गेले. थर्टी फाय टू विन असेल. पस्तीस धावांचं लक्ष समोर आपल्याला पाहायला मिळते. टॉस डिया रेड रिनोज संघाचं कॅप्टन आणि त्याचबरोबर यशवी इलेव्हन संघाचं कॅप्टन टॉस यायचं आहे. चला रेड रिनोज संघाचं कॅप्टन आणि त्याचबरोबर यशवी इलेव्हन संघाचं कॅप्टन टॉस या.
चौतीस आहे.
चला फील्ड अरेंज करून घ्या आणि टॉस द्या. रेड रिनोज संघाचे कॅप्टन आणि यशवी इलेव्हन संघाचे कॅप्टन टॉससाठी यायचे. आमचे सहकारी मित्र अजितजी पाटील सर त्या ठिकाणी जॉईन होतील. चला दोन्ही संघाचे कॅप्टन टॉससाठी या आणि फिल्डिंग लावून घ्या. रेड रायनोज आणि त्यांना दोन हात करेल यशवी इलेव्हन. चला दोन्ही संघाचे कॅप्टन टॉस
चला टॉससाठी यायचे. रेड रायनोज विपक्ष
कुठले?
S V eleven. चला टॉससाठी यायचंय. बोथ टीम कॅप्टन त्वरित टॉससाठी या.
एक कॉईन द्या. कोणाला बोलू टॉससाठी?
रेड रायनोज संघाचे कॅप्टन आणि त्याचबरोबर यशी इलेव्हन संघाचे कॅप्टन
तन्वी वैद्य मॅम यांना मी विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण कॉईन स्पिन करायचं आहे. चला बोथ टीम कॅप्टन त्वरित टॉससाठी या. रेड रायनोज या आणि S V eleven N P L आणि एका बाजू N P L N P L एका बाजूने आपण बघतायत आणि दुसऱ्या बाजूने आहे वीस पंचवीस. कॉल कोणाचा असेल? रेड रायनो संघाचा कॉल आहे असं ठेव, म्हणजे एन पी एलचा कॉल आणि वीस पंचवीस. टॉस जिंकलाय एस व्ही इलेव्हन. कसं वाटतंय टॉस जिंकल्यानंतर?
खूप मस्त वाटतंय. आता आम्ही क्षेत्ररक्षण करणार.
त्याचं कारण काय?
काय नाही, पहिलीच मॅच आहे. आता आम्हाला अजून काय हे बघतोय, डिफेन्स करतात आहे, म्हणून आम्ही आता विचार केला की आम्ही क्षेत्ररक्षण करणार.
कितीपर्यंत थांबवण्याचा प्रयत्न असेल?
असेल फोर्टीपर्यंत.
आणि कुठले गोलंदाज आहेत जे अर्ली तुम्हाला ब्रेक थ्रू मिळवून देतील आणि थोडंसं प्रेशर त्या ओपनिंग टीमकडे कन्सॉलिडेट करतील?
चंद्रकांत चिपाट, सुधीर वळवी आहे, रुचित कांबळे आहे.
कसं वर्णन करशील यंदा वीस पंचवीसच्या अप्रतिम या सोहळ्याचं?
यावर्षी खूप म- अजून खेळलोय ना, आता खेळेल तेव्हा समजेल किती मजा येते खेळायला नंतर.
टॉस हरला, टॉस जिंकला तर काय घेतलं असं सुदीप?
जिंकला हरला आता बघूया मॅचमध्ये कोण जिंकते हरते.
टॉसही भरपूर महत्त्वाचा आहे, कारण तुमच्याकडे राईट असतात की गोलंदाजी करायची की फलंदाजी. आता जी बॅटिंग करायची आहे ती जर टॉस जिंकला असता बॅटिंग घेतली असती?
नाही, बॅटिंग नसती घेतली, फिल्डिंग घेतली असती पण
मनाच्या अगेन्स्ट खेळायचं आहे, पण परंतु चांगली धावसंख्या बनवण्याचा प्रयत्न करू.
हो नक्कीच नक्कीच शंभरपर्यंतचा टार्गेट असेल आमचा आता.
आणि कुठले फलंदाज आहेत जे शंभर धावा बनवण्यामध्ये एक चांगली भूमिका बजावतील?
आमच्याकडे सर्वात चांगले प्ले प्लेयर आहेत सर्व. एक हर्षल आहे, नंतर आपल्या साहिल आहे, निकेत आहे, सॉरी निकेत आहे, साहिल आहे.
Best of luck both team. Toss box कडनं रिपोर्ट, एस बी इलेव्हनने टॉस जिंकला आणि प्रथमतः घेतले क्षेत्ररक्षण. O two commentary studio.
धन्यवाद अजित सर. तीन चेंडूंचं खेळ या ठिकाणी झालाय. धावसंख्या फलकावरती तीन. एकंदरीत पस्तीस धावांचा पाठलाग करायचा आहे चार षटकांमध्ये. ड्राईव्ह या ठिकाणी केला जातोय. मिडॉनला क्षेत्ररक्षक आहे. एकदा पूर्ण केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धावा परिपूर्ण करतायत. दुहेरीवरतीच संतुष्ट या ठिकाणी व्हावं लागणार आहे. पाच धावा फलकावरती लागल्या गेल्या. चार चेंडूंचा आतापर्यंत खेळ मैदानाच्या आतमध्ये झालाय. omsai sports च्या माध्यमातून जे श्रोते जोडले गेले त्यांचं सुद्धा स्वागत आहे. आणि या यूट्यूब वाहिनीला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, ते बेल आयकॉनला प्रेस करा. येणारे मोठमोठे इव्हेंट्स omsaisports या यूट्यूब वाहिनीवरती आपल्याला पाहायला मिळतील. एक धाव इथे मिळेल, कारण जे मध्ये झाड आहे त्याला जर चेंडू आदळतोय तर एक धाव तिथून तुम्हाला डिक्लेअर केली जाईल. धावसंख्या फलकावरती आपण पाहतोय सात पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी समाप्त झाला आहे. गणेश मोहिते साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना विनंती करतोय आपण मुख्य मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. गणेश मोहिते साहेब आपणास विनंती असेल आपण मुख्य मंचावरती विराजमान व्हायचं आहे.
कोणाला बॉलर?
सुरेश गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय. षटक क्रमांक दोन फेकण्याकरिता
स्ट्राईक स्ट्राईकला कोण आहे?
सात धावा आल्यात पहिल्या षटकामध्ये. अजूनही अठ्ठावीसची गरज आहे. येणाऱ्या अठरा बॉलमध्ये अठरा बॉल आणि अठ्ठावीस धावांची आवश्यकता. पुढचा मॅच रेड रायनोज आणि दुसऱ्या बाजूला त्यांना दोन हात करेल यशवी इलेव्हन. डिक्लेअर झोनमध्ये चेंडू निघून गेलाय. एक धाव येते या चेंडूवरती. धावसंख्या फलकावरती एकंदरीत आपण पाहू शकतायत आठच्या घरामध्ये म्हणजे सतरा बॉल आणि सतरा बॉलमध्ये विजयासाठी सत्तावीस धावांची आवश्यकता. पुढचा बॉल, चांगला बॉल त्या ठिकाणी पाहायला मिळतोय.
किपर भारी उलट किपिंग करतो.
यष्ट्यांच्या मागे आमचे जे यष्टीरक्षक आपल्याला पाहायला मिळत आहे. छोटा पॅक बडा धमाका, स्मॉल पॉकेट ऑफ डायनामाइट. दोन धावा मिळतील या चेंडूवरती. डाऊन the ground खेळण्याचा मनसुबा बाळगला होता. स्लॉटमध्ये बॉल होता, त्याला पार्किंग प्लॉटमध्ये पाठवता आलेला नाहीये. दोन धावा मिळतात या चेंडूवरती. धावसंख्या फलकावरती दहाच्या घरामध्ये डबल डिजिटमध्ये पंचवीस धावांची गरज आहे विजयाकरिता. इथून सरळ बॅटचा वापर केला आहे, समोर खेळण्याचा प्रयत्न, परंतु तो प्रयत्न अपयशी ठरला आहे आणि क्षेत्ररक्षक लॉंगॉनची कुठलीही चुकी करत नाही आहेत. गुड कॅच, फलंदाज बाद, मनीष गॉन. आदरणीय नितीनजी वर्तक साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांना विनंती करतो आपण मुख्य मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. Welcome Nitinji Vartak साहेब, आपलं स्वागत आहे. एक सुंदर व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर गणेश मोहिते साहेब त्यांचं सुद्धा या ठिकाणी शुभ आगमन या ठिकाणी होते, त्यांचं सुद्धा welcome असेल. स्वप्नील नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. चार बॉलचं केल्या ठिकाणी झालं आहे आणि विजयासाठी अजून इथून पंचवीस धावांची आवश्यकता आहे चौदा बॉलमध्ये. अमरजी पाटील चांगली माहिती आमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. त्याचबरोबर
नमित ना
नमित गरज आपल्याला पाहायला मिळतात आमचे डिजिटल स्कोरर. इथून सरळ बॅटचा वापर जर केला, डाऊन the ball fielder येत आहेत अँड टेकन झाला नाही आहे. शेवटच्या मोमेंटला कॅच ड्रॉप झाला, कदाचित सेलिब्रेशन करण्याच्या नादामध्ये होते. शेवटचा बॉल असेल, ऑन ड्राईव्ह या ठिकाणी केला जातोय. एकच धाव या चेंडूवरती मिळेल. दोन षटकांचा खेळ समाप्त झाला. धावसंख्या फलकावरती तेरा या आकड्यावरती थर्टीन रन स्कोरकार्डवरती लागल्या गेल्यात. विजयासाठी बावीस धावांची आवश्यकता असेल येणाऱ्या बारा चेंडूंमध्ये. नेक्स्ट मॅच रेड रायनोज आणि दुसऱ्या बाजूला त्यांना दोन हात करेल यशवी इलेव्हन. बारा चेंडू आणि बारा चेंडूंमध्ये बावीस धावांची आवश्यकता, बारा बावीसचं समीकरण. नितीनजी वर्तक साहेब आणि गणेशजी मोहिते साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे.
तिथे तिथे समोर जा आणि तिकडनं खुर्ची काढायला सांगा, तिकडची काढायला.
बॉलर कोण आहे? बॉलर प्रसाद.
प्रसाद येत आहेत गोलंदाजी मार्कवरती. पहिल्या चेंडूवरती एकच धाव या चेंडूवरती मिळते. धावसंख्या फलकावरती चौदा. धीम्या गतीने सध्या खेळ सुरू आहे. एकंदरीत पस्तीस धावांचा पाठलाग करायचा आहे. एक पर्टिक्युलर टार्गेट समोर सेट केले गेले, तोपर्यंत पॉझिटिव्ह इंटेंट नाही आहे फलंदाजांचा. या चेंडूवरती दोन धावा मिळतील. धावसंख्या जाऊन पोहोचले फलकावरती सोळाच्या घरामध्ये. आता विजयासाठी इथून एकोणीस धावांची आवश्यकता आहे. दहा बॉलमध्ये अजून सुद्धा मॅच ऑन आहे दोन्ही संघांसाठी.
नेट टू नेट फाईट मैदानामध्ये पाहायला मिळते. दहा बॉल आणि विजयासाठी एकोणीस धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न झाला होता. लॉफ्टेड ड्राईव्ह खेळण्याचा प्रयत्न झाला होता. एकच धाव या चेंडूवरती मिळते. सतरा धावा फलकावरती लागल्यात.
नऊ चेंडूत अठरा,
नऊ चेंडूमध्ये विजयासाठी अठरा धावांची गरज आहे. नऊ अठराचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. तीन बॉलचा खेळ मैदानामध्ये झालाय. पुढचा बॉल चांगला बॉल त्या ठिकाणी पाहायला मिळाला. राईटी बॅटरसाठी लेग कटरचा वापर केला होता. शेवटचे दोन बॉल या ठिकाणी बाकी आहेत. षडम पूल या ठिकाणी केला जातोय. एकच धाव या चेंडूवरती मिळेल. धावसंख्या फलकावरती अठरा.
सात सतरा.
सात चेंडू आणि सतरा धावांची आवश्यकता. सात बॉल आणि सतरा रनची आवश्यकता आहे मैदानाच्या आतमध्ये. नेक्स्ट मॅच रेड रायनोज आणि दुसऱ्या बाजूला यशवी इलेव्हन, दोन संघांमध्ये समोर खेळण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी दाखवलाय. एकच धाव या चेंडूवरती मिळते. तर सहा बॉल आणि सहा बॉलमध्ये सोळा धावांची आवश्यकता असेल. Six ball remaining and sixteen runs required to win.
मनीषला तीन बॉलला दहाच रन आले. हा, दोन नो बॉल टाकलेला का? मग दुसरा लागला
पहिल्याच बॉलवरती या ठिकाणी बीट केलंय फलंदाजाला. अनिल आलाय गोलंदाजी मार्कवरती. पाच बॉल आणि या पाच बॉलमध्ये सोळा धावांची आवश्यकता आहे. मोठा स्ट्रोक करण्याचा प्रयत्न झाला होता. पायामध्ये चेंडू होता. इथून रनआउटची संधी जरूर आहे आणि इथून विकेट
आउट तो हा झाला स्वप्नील आउट नाही दिला.
घेतलेला नाहीये. इथून फुल टॉस एक लालच या ठिकाणी फलंदाजाला दिली गेले. कॅच पुन्हा एकदा ड्रॉप झालाय. चुका कदाचित येणाऱ्या काळामध्ये खूप महागात पडू शकतात.
दोन रन.
दोन धाव येत आहेत. पुन्हा एकदा एक संधी होती रनआउटची, त्या संधीचं सोनं करता आलं नाहीये. धावसंख्या फलकावरती तेवीस. विजयासाठी इथून बारा धावांची गरज आहे. येणाऱ्या तीन बॉलमध्ये तीन बॉल आणि या बाराची गरज. तीन बाराचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. एक चांगला सामना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. एकच धाव या चेंडूवरती मिळेल. आता दोन बॉल आणि दोन बॉलमध्ये अकराची गरज. एक मोठा फटका या इनिंगमध्ये पाहायला मिळाला नाही. तर दोन बॉल आणि अकराची गरज आहे. स्ट्राईकमध्ये बॅटर आपण पाहू शकतायत. मिस्टर स्वप्नीलला आपण पाहतोय. एक चांगली शरीरयष्टी आहे. आता येणाऱ्या दोन बॉलमध्ये ते दोन मोठे स्ट्रोक खेळणं गरजेचं आहे. एकच धाव या चेंडूवरती आलाय. आता विजयापासून एक पाऊल दूर.
शेवटचा बॉल या ठिकाणी आपण पाहू शकतायत आणि सामना या ठिकाणी जिंकलाय तो म्हणजेच thank you congratulations Dronagiri Warriors, अभिनंदन.